नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आगाव. तर मित्रांनो, आज आपण गावरान ब्रीडर फार्म जो आहे तो बघण्यासाठी आलोय. जवळजवळ खूप मोठ्या कॅपॅसिटीचा फार्म आहे. तर तो कशा पद्धतीनं काय आणि सगळी माहिती बघणार आहे जी की आपल्याला गरजेची असते. म्हणजे एक दिवसाचा पक्षी असेल किंवा ज्याला पूर्ण जो 60 ते 65 दिवस असतो तो पक्षी, त्याबद्दल सगळी माहिती आपण त्यांना विचारू. त्यांना त्यांचं नाव विचारू, गाव विचारू आणि कशा पद्धतीने ते आपल्याला प्रोव्हाइड करतील, काय प्रोव्हाइड करतील, कशा पद्धतीने करतील, ही सगळी माहिती त्यांना विचारू. तर आता तुम्ही आम्हाला तुमचं पूर्ण नाव सांगा, गाव सांगा, कुठे जाता काय, ही माहिती थोडक्यात आम्हाला सांगा.
तर नमस्कार, मी संकेत चंद्रकांत भापकर, साई हॅचरीजमधून. तर आपला हा प्लांट तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगरमध्ये आहे.
अच्छा, आणि तुम्ही जो प्लांट आहे तुमचा किती पक्ष्यांचा आहे आणि किती म्हणजे किती पक्षी तुम्ही प्रोव्हाइड करता हे थोडक्यात सांगा.
तर आपला हा प्लांट 50,000 बर्डचा आहे साधारण.
अच्छा, म्हणजे जे चिक्स तयार होतात त्यासाठी जे अंडी लागतात तो आपला हा फार्म आहे.
हो, आपल्याकडे 50,000 बर्ड्स आहेत.
अच्छा, कॅपॅसिटी.
हा, वेगवेगळ्या स्टेपमध्ये आहेत ते, काही लहान, काही मोठे, काही छोटे.
अच्छा, आणि ते जर समजा आपल्याला पक्षी घ्यायचे असतील तर संपर्क कुठे करावा लागेल ते?
तुम्हाला चिक्स हवे असतील तर साई हॅचरीजमध्ये तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला दिला जाईल. इंस्टाग्राम वगैरे गुगलवर तुम्हाला भेटेल.
त्याच्याकडे. ठीक. तर तुमचं जवळजवळ किती कॅपॅसिटीचे पक्षी आपण समोरच्या फार्मला जर एखाद्याला पाहिजे असेल तर किती किती कॅपॅसिटीपर्यंत देऊ शकतो हे थोडक्यात आम्हाला सांगा.
जर एखाद्याला चिक्स हवे असतील तर आपण 25-30 हजार चिक्स वन टाइम देऊ शकतो.
अच्छा, आणि जर समजा काय होलसेल दर असेल त्या दरात पण किंवा कमी रेटमध्ये म्हणलं जर जास्त पक्षी येत असेल त्याबद्दल तुम्ही थोडक्यात आम्हाला माहिती सांगा कशा पद्धतीने
तर मार्केटनुसार रेट मागं पुढे होतच राहतो, त्याचं काही नाही, पण तरी बाकीच्या पेक्षा आपण 1-2 रुपये मायनस करून देऊ, कारण आपण स्वतः करतो तिथं सगळं.
हां. अच्छा,
आपण स्वतः पूर्ण मॅनेजमेंट केलेलं आहे, त्या पद्धतीने आपण करू शकतो रेटिंग.
आणि जर समजा तुमच्याकडून पक्षी घेतला त्याचं मॅनेजमेंट कसं असतं हे थोडक्यात आम्हाला तुम्ही सांगा.
तर साधारण तुम्ही पक्षी घेतला, एक दिवसाचा पक्षी मी विकतो. पहिल्या दिवशी मी त्यांना लस देतो.
लस दिल्यानंतर.
तर 6व्या दिवशी डोंबर करायचा, 17-18 दिवसानंतर चोच कटिंग करायची, चोच घासायची. त्याच्यानंतर परत एक 45 दिवशी चोच घासायला, 40-45 दिवस झाल्यानंतर त्यांना टॉनिक शायनिंग वाढते. एक 5-60-70 दिवसात माल आपला विक्रीला येतो.
जर समजा तुमच्याकडे आपण कॉन्टॅक्ट केलं, तुमच्याकडे पक्षी घेतले आणि जर जास्त प्रमाणात क्वांटिटी घेतली तर तुम्ही जर समजा एखादा नवीन फार्म तर तुम्ही सपोर्ट कसा करता? सपोर्ट म्हणजे तर काय की कशा पद्धतीने मार्गदर्शन ते
नाही, आपण पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत त्याला पूर्ण आपण त्याच्याशी पूर्ण कनेक्शन राहतो.
निगडीत सांगू
त्याला काही अडचण आली तरी त्याने रोज जरी कॉल केला आपण तरी त्याला माहिती देऊ शकतो.
ओके, तर अच्छा,
माझा कोर्स झालेला आहे, पोल्ट्री मॅनेजमेंटचा कोर्स केलेला आहे मी वेंकीजमध्ये. साधारण 6-7 वर्ष झाली ती कोर्स करून.
तर जर समजा आपल्याला समजा एखादा नवीन फार्मर आहे, ते तुम्हाला कनेक्ट करायचं असेल आणि लॉंग टर्म साठी त्यांच्या तुम्हाला त्यातून पक्षी घ्यायचे असेल, तुमच्याकडे आल्यानंतर तुम्ही म्हणजे कशा पद्धतीने सपोर्ट करू शकता? म्हणजे मेडिसिन असेल, पक्षी किंवा मेडिसिन किंवा इतर काय काय गोष्टी प्रोव्हाइड करता?
तर त्याला पक्षासाठी लागणारं फीड, मेडिसिन हे सगळं आपण त्याला माहिती करतो. जर जवळपासचा फार्मर असेल तर त्याला आपण मेडिसिन, फीड प्रोव्हाइड करू शकतो चिक्स वगैरे.
प्रोव्हाइड करू शकतो. हां.
बाहेरचा असेल तर आपण त्याला कॉन्टॅक्ट देतो तिथले की इथं तुला फीड भेटेल, माल विक्रीला पण काही अडचण आली तर ते पण आपण सपोर्ट करतो, मेडिसिन पण देतो, काही डिसीज वगैरे आला तर ते पण पूर्ण.
तर मित्रांनो, यांचा जो पक्षी आहे कोणत्या जिल्ह्यामध्ये जातो किंवा कोणत्या राज्यात जातो की महाराष्ट्राच्या बाहेर पण पक्षी प्रोव्हाइड करतात, ऑल इंडिया करतात का, हे थोडक्यात विचारू. तर थोडक्यात ते सांगा की कशा पद्धतीने तुम्ही ऑल इंडिया मार्केटमध्ये सप्लाय करता?
तसं कसं ऑल इंडियामध्ये जातो आपला, पण जास्त प्रमाणात ऑल महाराष्ट्र, राजस्थान, गुजरात, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र, ओडिसा, बऱ्या प्रमाणात ह्या 4-5 राज्यामध्ये.
तर ऑल म्हणजे तुम्ही म्हणलं तर 2000 पासून ते 20, 30, 50 हजारापर्यंत वन टाइम द्यायला तयार फक्त. आणि तर मित्रांनो, जर समजा आपण एकदा जर कनेक्ट केलं तर लॉंग टर्म साठी यांच्यासोबत कनेक्ट होऊ शकतो, कारण यांच्याकडे तुम्हाला पक्षी पण भेटतील, मार्गदर्शन पण भेटेल, फीड पण भेटेल. तर काही बारीक अडचणी आल्या तरी पण ते तुम्हाला सपोर्ट करू शकतात. हे त्यांचा उद्देश ठेवून त्यांनी आजपर्यंत खूप मोठ्या प्रमाणात पक्षी महाराष्ट्राच्या बाहेर आणि महाराष्ट्रामध्ये पण सेल केले. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्यवसाय करायचा असेल आणि तुम्हाला जर छोट्या छोट्या म्हणजे गोष्टी कळत नसेल तर ते बी हे सपोर्ट करतात. आणि आपल्याला जर काही मार्गदर्शन पाहिजे असेल तर ते बी आता सुरू करताय की मार्गदर्शन पण तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाईल. कशा पद्धतीनं काय अडचणी असतात, कशा पद्धतीने सांभाळायचं वगैरे, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला. फक्त तुम्हाला जे चिक्स आहे ते चांगल्या क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर त्यांचा जो ब्रीडर फार्म आहे त्याचा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीनं तो ब्रीडर फार्म आहे की तिथं तुम्ही बघून करून घेऊ शकता की कशा पद्धतीचा पक्षी आहे. तर काही अडचण असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ऑल महाराष्ट्र असेल, ऑल इंडिया असेल, ती डिलिव्हरी प्रोव्हाइड करतात. जर कोणाला घ्यायचा असेल आणि नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर नक्की यांना संपर्क करा. यांचा नंबर डिस्क्रिप्शन मध्ये दिलेला आहे आणि स्क्रीनवरती पण बघू शकता तुम्ही, पूर्ण माहिती यांची दिलेली आहे.